Welcome to my channel Nayan Patil व्लॉगमध्ये गाईज तुमचं स्वागत आहे. कशा सर्व मजेत ना? तर गाईज आज संडे आहे आणि तर गाईज आयट्या कधीच घेऊ नका तुम्ही. तर रविवारी पण आम्हाला ह्याला लागतो. तर आज आमचे स्पोर्ट आहेत, तर बघू काय होईल ते दाखवतो. तर इकडे स्पोर्टच्या नावाने आलेला आहे, तर काय तुम्ही घरात सांगून आले?
काही नाही, स्पोर्ट्स बीट्स खपल्यान. रविवारी पण कॉलेज ठेवले. काय सगळ्या खतरनाक परिस्थिती आहे आमची.
मी आलेलो नाही, मला घेऊन आलेला आहे हा मुलगा.
काही नाही, काही नाही.
गाईज मॅडम पण बोललेल्या, तर 3 दिवसांनी आपण प्रेझेंटी लावू, तुम्ही प्रेझेंट राहिले तर रविवारी. तर आम्ही येणारच नव्हतो, शर्ती होती आमची इथं 20,000 शर्यत टाकून आलोय. गाईज तर आता आमचे खेळ चालू होणार आहेत, तर आम्ही संडेला आलेलो आहे हजेरी लावण्यासाठी. तर हे बघा कसं आहे, चला तर खेळायला. तर गाईज चला मग आता कंटिन्यू बघत तर ब्लॉग ते आमचे सर.
जागते रहो मराठे अरे.
चल चलो कंटिन्यू देखो अभी. आमचं बघू असेल ना पटकन.
तिथं फॉर्म आहे सगळे सह्या करा, नाही तर 3 दिवस प्रेझेंटी अबसेंटी लागेल.
हा चला मग गाईज तर पटकन सही करू. प्रेझेंटीसाठी आले लास्ट मी. गाईज तर आमचे आज खेळ आहेत, तर कोणते कोणते खेळ आहेत संकेत आपले?
लंगडी आहे, लगोरी,
लगोरी, अजून
पंजा लढवणे, रेसिंग आणि बस तेवढाच होता, बाकी माहिती.
उठा बशा, तर गाईज कंटिन्यू बघा आणि आवडला तर ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चला माझा हे आमचे कशातच भागणे घेते नमुने. आता उन्हाळ्यात उन्हाळ्यामुळे परत काला पडणार. कालाच तर आहेस भावा तू.
काला आहे गाईस, मी जर सांगू शकतो तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच, काला आहे का गोरा आहे?
यो भाई मोबाईलमध्येच असतो कधी पण, नुसत्या शर्ती. गाईच इकडं बघा आमचा खेळ, इकडं प्रॅक्टिस चालू आहे. आमचा संकेत भाईने उठाबशा घेतले. गाईच मी उठाबशा घेतले, लगोरी, लंगडी.
येत तर काय नाही.
येत येत तर काही नाही आम्हाला. इकडे बघा, ए जिगू घे तू, ए जिगू घे ना. गाईच गाईच इकडं बघा. कोण जिंकतो बघू आता. हा जिंकला. गाईच इकडे बघा आता. ए संकेत, गाईच आहे आता याचा बघू ह्यो काय करतो. आणि इकडे दीप आहे, टाकीनच तरी पण टाकीन. याचा मजा बघू गाईच आता. यो काय बघू दोघांची मजा.
घेतले दोघांना. गाईच इकडे बघा संकेत आता गुतला वाटतं, गुतला <laughs> तरी गेलता, तर हारलेला आहे तरी गेलतो अजून. हारले तरी गेलतो ह्यो. 3 वेळा हारला. आई तर आपण लांबूनच बसून मजा घेऊ इथून. आपला डायरेक्ट 4x लावू. गाईच इकडे संकेत पण लुंगले तो पण.
खाली जमिनीवर वापरली ना पाया त्याला.
सर गाईज इकडे सर सेल्फी मागतात. जिंकलेला आहे संकेत, हारला. काही तर पहिले असं माहिती आहे आमच्या संकेतचं काय होणार नाही. काहीच आता आमचा विट्टी दांडू घेतो, मी पण भाग घेतो बघा तुम्ही कंटिन्यू. ते आमचे सर, सर आपला नंबर आला आता कसं काय? थंडा कधी झाला?
कडून धंदा आहे.
सरांचे 2 थंडे होते, आता 3 थंडे झालेले आहेत. सोमवारी एक देणार आहे, बाकीचे कधी येतील काय माहित नाही.
हा तर आता तिसरं
पण जर दिला नाही तर सरांची इन्स्टा आयडी टाकतो, सरांना डायरेक्ट
फॉलो करून घे,
रिपोर्ट करा,
ब्लॉक करून टाका डायरेक्ट.
काहीच. तर आता बघू कोण विन होतं.
कोण विन नाही, आपला विन झालेला बाबा.
अजून एक आहे ना विटी दांडू आता. आता थोड्याच वेळात विटी दांडू चालू होईल, कंटिन्यू बघा. हा आमचा कोण
गड्डा मोठा करायला लाव.
हा खड्डा खड्डा बघ घेऊस आहे.
अरे लांब टाकायची रे, ठेव तिथं. आउट आउट. लागले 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 लागले. हा बरोबर बरोबर. नाही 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 नाही.
चालेल चालेल, तेवढंच नाही, तेवढं. हा
ए, नाही लागले नाही.
नाही तो उडवत नाही, उडत तो पुढे राहत जरा. नाही उडत ती, नाही उडत ती, नाही उडत ती.
हॅलो रे.
मस्त एकदम जबरदस्त.
हा नाही लागत आता, आता ठेव, ठेव तू ठेव.
आता आहे ना, असं पळव ना इकडे.
आईच आता आलेला आहे त्यांच्या राज्य, आता आमच्या खेली मार.
दोन्ही साईडला पण मारली चालते ना.
हा मस्त. हे तू कुठे आला तिकडे?
मार तुझ्या.
आपल्या गावची शान,
हनुमान शान,
बिनजोडला नाव घे.
आपल्या गावची शान, आपल्या ITI शान, संकेत जाधव.
वा वा वा.
आता सगळ्यांनी स्वागत करायचं आहे आणि संकेत आता आपल्यासाठी कॉमेंट्री करणार आहे.
याचा बिनजोडला नाव घे.
आपले पाहुणे बसा, उपस्थित व्हायचे.
याला कॉमेडी येते का?
हे मध्ये रे नाही यांना.
इथे जावा. चला सर, काय नाव आहे?
आदेश नको देऊ, विनंती करतो सर्व.
कोण आहे? सर, तुम्हाला मी विनंती करतो की आपले यांची नावं घ्या, स्पर्धकांची नावं घ्या.
यांची काय? यांची प्रेक्षणीय लढत. ए प्रेक्षणीय लढत, जिग्नेश डाकी वर्सेस
बिनजोड बिनजोड बिनजोड.
ए त्याचं नाव काय? गाईस
कुणाल पाटील, कुणाल
सर्वांना विनंती आहे का आता आपल्याकडे स्पर्धा जी होते ती पंजा लढवणे स्पर्धा होते. त्या पंजा लढवणे स्पर्धेसाठी दोन स्पर्धक आहेत ते आपल्याकडे
गाईस प्रेक्षण लढत. Big fight tomorrow.
Big fight. Binjod.
दुसरा जो आहे तो कुणाल पाटील. हे दोन स्पर्धक आले तर आपले हे एक मिनिट थांब जरा काय.
सर इकडे.
हा.
गाईचा बिग फाईट.
अतिशय
जिग्नेश जिग्नेश. वा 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 वा. गाईस आमच्या गावाचं नाव रोशन केलं.
विजय झालेला आहे.
बिटर बिटर बिटर.
चला येऊ दे, 500 रुपये.
ए, तसंच ठेवा दोघं पण.
सुंदर अशी लढत झाली.
अतिशय काट्याची टक्कर ही आहे.
बिग फाईट टुमारो.
दोघेही तुल्यबळ असे स्पर्धक आहेत, साहिल वाघ आणि दुसरा जो मयूर, दोघांमध्ये लढत होत आहे आणि बघूया कोण स्पर्धक विजयी होतोय. पंजा लढवण्या दोघेही ताकदवर असे प्लेअर आहेत, तुल्यबळ असं त्यांची लढत आहे. टाइम ऑफ झालेला आहे. त्यानंतर
काय झालेलं आहे गाईस?
तर त्यानंतर संकेत आणि दीप यांच्या दोघांमध्ये ही स्पर्धा होते आणि या पहिल्या फेरीतला हा शेवटचाच राऊंड आहे. एकदा जाधव सर, त्यांना हात बरोबर अंगठे बरोबर ठेवलेत का बघा त्यांचे.
प्रेक्षणीय लढत.
दोन्ही बिनजोडच्या जोड्या आहेत.
30 सेकंदाचा वेळ आहे.
वारे संकेत.
काय तर जिंकले दोन्ही आमच्या गावातलेच आहेत.
संकेत,
भाऊ कोण विन होतो?
अतिशय चुरशीची अशी स्पर्धा होणार आहे, लक्षात घ्या सर्व
संकेत की जिग्नेश?
संकेत,
विद्यार्थी मित्र आणि विद्यार्थिनींनो.
संकेत जिंकला तर थंडा.
स्टार्ट झालेली आहे मॅच, स्टार्ट झालेली आहे.
संकेत की जिग्नेश?
संकेत थंडा.
संकेत की जिग्नेश?
संकेत परू नको.
हेल हेल हा दिला रे बॉल.
संकेत, संकेत जेला जेला जेला.
अ बादशाह.
सेमीसाठी पात्र.
आणि जाधव सर आता त्यांची मॅच जी आहे ती मॅच सुरू करतायत.
पहिले पप्पी द्यायची जरा, मग केस काढू.
तू टायमिंग लक्ष ठेव बाळा. अतिशय तुल्यबळ लढत होणार आहे, सर्वजण बघा. 30 सेकंदाचा वेळ आहे, 30 सेकंद.
1, 2, 3, स्टार्ट.
काय हिचा अटीतटी लढत.
झूम नको करू, नीट घे ना.
तर संकेत वर्सेस विठ्ठल. भाऊ कोण वितो? संकेत की विठ्ठल?
एक मिनिट हा सर.
फायनल गटपास पण झालेलं आहे, सेमीसाठी पात्र आणि आता फायनल, आणि आता फायनल.
गटपास झालेला आहे, फायनल साठी पात्र आहे.
घाटावरचा बैल आहे समोर.
एक आहे जलगावचा, एक आहे भिवंडीचा. बघू कोणचा कोणचा पाणी भारी पडतो, जलगाव की भिवंडी. तर काय आहे भिवंडी की गाव.
हे खूप चांगलं आहे की कोल्ड्रिंक्स मिळणार आहे, हे खूप चांगलं आहे.
जाधव सरपंच पाटील देतील, पाटील सरपंच.
आरामात आरामात हा.
संकेत की विठ्ठल?
हात वाकून नको यार.
वा वा.
अरे पाय पाय पाय, हे अटकतील पाय.
काय सर आमच्या उठाबशात भाऊ कोण विन होतो? उठाबशात नाही कोण भाग घेते ते आमचं असंच कामाचं नाही पोराई. चल ना बुवा.
जसं पाहिजे तसं.
आता नाही ना.
सरकार बी काय मध्ये मध्ये येतात तुम्ही ते. कोणाचं होणार नाही असं मग.
खरे ते छान रोशन मयूरची रे.
चला रे, शूटिंग करा, शूटिंग करणार कोण आहे? शूटिंग.